नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आलेली आहे अत्यंत मोठी पौर्णिमा, त्याचबरोबर आज हनुमान जयंतीसुद्धा आहे. तर पहा, हनुमान जयंती साजरी केली जाते, मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. प्रत्येक गावामध्ये या दिवशी सण हा साजरा केला जातो. ते सर्व मिळून या दिवशी मोठ्या उत्साहाने जी जयंती आहे ती साजरी केली जाते आणि प्रत्येक गावातील लोकांना जेवू घालण्याचं हे काम जयंतीच्या दिवशी केलं जातं. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान यांचा जन्म झालेला होता, म्हणून हा जो जन्मोत्सव आहे व जयंती आहे हनुमानाला समर्पित आहे, म्हणून या दिवशी हनुमानची जयंती साजरी केली जाते. तर पहा, प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येत असते, पण ही जी पौर्णिमा आहे ही वर्षातील पहिली पौर्णिमा आहे, त्यामुळे या पौर्णिमेचे जे महत्त्व आहे ते अधिकच वाढलेलं आहे. चैत्र पौर्णिमेमध्ये जी पौर्णिमा आलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. तर पहा, हे चैत्र महिन्यामध्ये नवरात्रीसुद्धा साजरी केली गेलेली आहे. त्याच पद्धतीने चैत्र महिन्यात आपली जी कुलदेवी आहे तिची सेवा करणे, मंगळवार असल्याने या दिवशी तुम्ही 11 माळीचा जप करणे अत्यंत महत्त्वाचे ठरले जाते, कारण आपली जी कुळाची कुलदेवता आहे तिची अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे, तिची सेवा करणे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कापुरासोबत अशी वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, घरामध्ये शत्रुपीडा असेल किंवा करणी माता असेल, त्याचबरोबर घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असेल, संकट निर्माण होत असेल व मुलाची भरभरून प्रगती व्हावी आणि आपल्याला एखाद्या घरामध्ये संकट निर्माण होत असेल, घरामध्ये आजारी व्यक्ती पडत असेल, लहान मुले चिडचिड करत असेल, ह्या संपूर्ण गोष्टीचे निवारण होण्याकरिता आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्वांनाच माहिती आहे की पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची सेवा व उपाय केले जातात. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती आल्याने अतिशय महत्त्व या तिथीला पडलेलं आहे. म्हणून ही पौर्णिमा जी तिथी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. म्हणून यांना प्रसन्न करण्याकरता काही सेवा व उपाय केले जात असतात. तर पहा, या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेत आपल्या पृथ्वीतलावर वास करत असतात. तर पहा, सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत माता लक्ष्मीची जी सेवा करत असतो त्यांच्या जीवनामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहत असते व ती घरामधून कधीही बाहेर निघून जात नाही, ती घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे.
संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. तर पहा, ही जी वस्तू आहे ही जर आपण या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी कापुरासोबत जाळली तर आपल्या घरातील जो पितृदोष आहे, नकारात्मकता, वाईट शक्ती व पितृदोष असेल तर ते निघून जाईल, घरातून कायमचे निघून जाईल व आपले जे अडलेले कामं आहेत ते पूर्ण होत असतात व त्याचबरोबर जे 7 पिढ्यांचं दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होत असते. चला तर कोणती वस्तू आहे ती चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज 12 वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, तर आपण हा जो उपाय आहे तो 12 वाजेपर्यंत करू शकतो. तर पहा, उपाय करत असताना आपल्याला एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि या दिवशी आपल्याला श्रीराम श्रीराम या मंत्र जप आपल्याला एक माळ करायचा आहे किंवा श्री विष्णूचा तुम्ही श्री विष्णुदेवाय नमः हा जो एक मंत्र आहे विष्णुदेवाचा तो म्हणू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा एक जप माळ करू शकता. तर पहा, या तिन्ही देवाचे एक एक माळ जप तुम्ही जर केले तर तुम्हाला सर्वांचे आशीर्वाद मिळत असतात व पहा सर्वांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. आणि त्यानंतर पहा, आपल्याला आसनावर बसल्यानंतर हा उपाय करायचा आहे. सर्व जपमाळ झाल्यानंतर, नामस्मरण झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. 5 कापुराच्या वड्याखाली तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ज्या 5 कापुराच्या वड्या आहेत तर त्यामध्ये तुम्हाला 2 लवंग टाकायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला चिमूटभर तूप टाकायचं आहे. तर पहा, तूप घेत असताना तुम्हाला गाईचे तूप घ्यायचे आहे आणि त्यानंतर ही जी कापुराची वडी तुम्ही आहे घेतलेली ती प्रज्वलित तुम्हाला करायची आहे आणि लक्ष्मी देवीची आरती तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर जी सत्यनारायणची पूजा तुम्ही मांडलेली आहे किंवा मांडलेली नसेल तरीही तुम्हाला सत्यनारायण देवाची आरती म्हणायची आहे. आणि त्यानंतर प्रज्वलित झाल्यानंतर त्यानंतर उंबरवट्यावर तुम्हाला जायचं आहे. उंबरवट्यावर तुम्हाला तिथे अखंड तांदूळ घ्यायचे आहे एका प्लेटमध्ये, तिथे 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 तमालपत्र घ्यायचे आहेत, 2 लवंग घ्यायच्या आहेत व त्याचबरोबर 2 वेलची घ्यायच्या आहेत आणि 11 तांदूळ इथे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि ह्या जे सर्व वस्तू घेतलेल्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. तर पहा, 7 वेळा उतरून घेतल्यानंतर तुमच्या घरातील इडापिडा, संकट, दोष दूर होत असतात. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.